शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण काय करतोय तर सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवतोय. आता हा व्हिडिओ त्या शेतकरी बांधवांसाठी आहे की बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की भाऊ आमचं क्षेत्र जे आहे ते एकदम कमी आहे, म्हणजे कमी म्हणजे एक ते दीड एकर ते दोन एकर आहे आणि पाच एच पी साडेसात एच पीची मोटर आहे आणि त्या ठिकाणी सँड फिल्टर काय आम्हाला बसवणं शक्य नाही. तर त्यासाठी बारका फिल्टर जर बसवला, कुठला जे आपला रेग्युलर जे स्क्रीन फिल्टर येतो तो जर बसवला तर त्यामुळं काय होतंय तर तो सारखा चोकअप होतोय. तर त्याला ऑप्शन म्हणून दुसरा कुठला फिल्टर आहे का, तर नक्कीच हा व्हिडिओ त्या शेतकरी बांधवांसाठीच आहे. कारण का या ठिकाणी जर बघितलं तर आपण काय करतोय, सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवतोय. आता सेमी ऑटोमॅटिक फिल्टरचं जे रेग्युलर स्क्रीन फिल्टर येतात त्याच्यात आणि त्या दोन्हीत जर कम्पॅरिझन जर करायचं म्हणलं तर सेमी ऑटोमॅटिक फिल्टर जो आहे तो जो आपला स्क्रीन फिल्टर आहे त्याच्यापेक्षा बेटर राहतो. स्क्रीन फिल्टरला मोटर बंद करावं लागते, त्यानंतर ती जाळी काढावं लागते, त्यानंतर ती नेऊन धुवून आणायची, त्यानंतर बसवायची आणि डायरेक्टली परत ना मग मोटर चालू करायची. हा झाला स्क्रीन फिल्टरचा विषय. पण सेमी ऑटोमॅटिक फिल्टर काय काम करतो तर डायरेक्ट ज्यावेळेस आपला बाबा घाण वगैरे त्याच्यामध्ये अडकल तर त्याला एक नॉब वगैरे येतो. आता तो व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याला एक नॉब येतो आणि तो इंटिमेशन दिल्यानंतर आपल्याला समजतं की बाबानो हा फिल्टर जाम झाला आहे, चॉकअप झाला आहे. तर त्यानंतर फक्त त्याला हँडलवरती येतो, हँडल आणि खाली वाल, मोटर त्याला बंद करायची काय आवश्यकता नाही. खालचा कॉक चालू करून वरचा हँडल जर तुम्ही फिरवला तर ॲटोमॅटिकली जो फिल्टर आहे तो तुमचा ॲटोमॅटिकली साफ होतो. आता आपण त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहे. हा फिल्टर भरपूर दिवस झाला आणून ठेवला आहे मालकाने. आता या ठिकाणी आपण त्याचं इन्स्टॉलेशन करतोय. आता या ठिकाणी बघितलं तर मोटर जी आहे ती साडेसात एच पीची मोटर आहे आणि या ठिकाणी आपण काय करतोय, पॅरागॉन कंपनीचा जो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे तो या ठिकाणी आपण त्याचं इन्स्टॉलेशन करतोय. आता विषय काय राहतो, बऱ्याच शेतकरी बांधवांना कळत नाही की फिल्टर नेमका बसवावा कुठला. आता हा जो आहे तो तीन इंचीचा फिल्टर आहे, म्हणजे तीन इंची इनलेट आणि आउटलेट आहे. आता ह्याच्यामध्ये जर म्हणलं तर ह्याची कॅपॅसिटीच असते की ती पस्तीस हजार लिटर तासाला पाणी पास होण्याची, म्हणजे साडेसात एच पीची जर सरासरी विचार केला तर साधारणपणे साडेसात एच पीचं पाणी म्हणलं तर पस्तीस ते चाळीस हजार लिटरच्या मध्यात मारतं. पण विषय काय राहतो, हेड लॉसेस विहीर टू क्षेत्र लांब असतं, त्यामुळं काय होतं पाण्याचा जो आहे जागेला मोटर पाणी जास्त मारते आणि रानात आल्यानंतर कमी मारते, त्यामुळे विषय काय होतो पाणी कमी चालतं. त्यामुळे तीस हजार लिटर जरी पाणी तीस हजार लिटर जरी पाणी या ठिकाणी शेतात पडण्यासाठी आलं विहिरीपासून ते इथपर्यंत, तर हा फिल्टर जो आहे तो सपोर्टेबल आहे आणि अशा पद्धतीनं हा फिल्टर येतो. आता फिल्टरचं इंटेरियर जर आतलं तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर ते पण आपण दाखवणार आहे. अशा पद्धतीनं फिल्टरचं इंटेरियर आतलं असते.
डायरेक्ट अशा पद्धतीनं आतनं त्याला ब्रश येतात आणि डायरेक्ट तुम्ही जे आहे ती ज्यावेळेस तुम्हाला बाबांनो साफ करायचं आहे अशा पद्धतीनं फिल्टरचं आतलं इंटेरियर जे आहे ते असतंय. आता ह्याला काय होतं, इनलेट जे आहे डायरेक्टली आतमध्ये पाणी येतं त्याला आणि मग परत ना बाहेरून बाहेर पास होतं. तर अशा पद्धतीनं त्याला जाळी येते आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी ब्रश असतात. मग ह्यातून पाण्याच्या प्रेशरनं पाणी पण येतं. अशा पद्धतीने ह्याला वरती एक हँडल येतो. आता आपण हँडल बसवणार आहे. अशा पद्धतीनं टोटल त्याचं जी इंटिरियर आहे ते सगळं आतलं अशा पद्धतीने येतं. आता आपण स्टेप बाय स्टेप बघू की नेमकं फिल्टर बसवावा कसा. तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा फिल्टर तुमचं तुम्ही स्वतः सुद्धा बसवू शकता. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, फिल्टर जसा होता तसा जोडून घेणार आहे आणि त्यानंतर मग बसवणार आहे. जाळी ही आपली जर खराब झाली तर बदलता पण येते. आणि दुसरा एक मुद्दा असा की बऱ्याच शेतकरी बांधवांचं बघितलं मी, सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवला आहे त्यांनी, पण एक दोन दोन तीन तीन वर्ष साफच केला नाही, फक्त वरचाच हँडल फिरवायचा. पण तसं न करता एक आठ ते दहा दिवसातून मोटर बंद झाल्यानंतर केल्यानंतर जाळी काढणे आणि जाळी आतून साफ करणे आणि मग टाकणे हा पण बेस्ट पर्याय राहतो. त्यामुळे फिल्टर जो आहे तो भरपूर दिवस चॉकअप होत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा काही गोष्टी करा. आता या ठिकाणी आपण काय करतोय शेतकरी बांधवांनो, तर या ठिकाणी जो फिल्टर आहे त्याला डायरेक्टली आपण काय करतोय, एफ टी ए बसवून घेतोय. तर F T A six K जीमधलं घेतलं तर चांगलं, टेन के जी मधलं घेतलं तर अजून चांगलं. त्याला पहिल्या स्टार्टला काय करायचं आहे, डायरेक्ट जे आपली टॅपलॉन टेप आहे ते व्यवस्थितरित्या लावून घ्यायचे. जे आपले टॅपलॉन आहे ते व्यवस्थितरित्या लावून घ्यायचे पहिल्यांदा. अशा पद्धतीनं टॅपलॉन लावून घेतली का डायरेक्ट जो आपला एफ टी ए आहे, एफ टी ए म्हणजे फिमेल थ्रेडर ॲडॅप्टर आणि एम टी ए म्हणजे male threader adapter. M T एला बाहेरून आट्या येतात आणि एफ टी एला आतून आट्या येतात. ज्या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला कुठं गरज लागते त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने बसवू शकता. आता या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय करतोय तर दोन्हीकडे पण एफ टी ए व्यवस्थितरित्या लावून घेतोय. होय मोठे, अशा पद्धतीनं या ठिकाणी फुलं आवळून घ्यायचं आहे आणि आवळण्यासाठी आवळण्यासाठी ह्या जुगाडाचा वापर करायचा. अशा पद्धतीनं घरगुती पद्धतीनं आपण बनवू शकता जुगाड. पाईप घ्यायची, एक चेन टाकायची, जुनी रॉड रॉ चेन, आणि अशा पद्धतीनं दोन माणसाचं काम एकटी चेन करते. नीट बघा, नीट बघा. हां, अशा पद्धतीनं बघू शकता.
व्यवस्थित आवळून घ्यायचा आहे एकदम टाईटमध्ये. खाल्लं निघलं का? अशा पद्धतीनं आपण काय केलं, दोन्ही एफ टी ए जे आहे ते आवळून घेतलं. आता अशा पद्धतीनं हा नॉब येतो बघा, सेमी ऑटोमॅटिक फिल्टरला नॉब येतो. ज्या ठिकाणाहून पाणी येतं, आता या ठिकाणी बांध बघितला तर असा आहे आणि असा, म्हणजे जिकडून पाणी येतं त्याच्या साईडला हा नॉब फिट करायचा आणि त्याच्या अपोजिट साईडला हा दुसरी साईड त्याची फिट करायची. तर अशा पद्धतीनं आपण आता नॉब फिट पहिल्यांदा करून घेणार आहे. आणि हा नॉब काय काम करतो, तर ज्यावेळेस तुमचे जे काय पाणी आहे घाण ज्यावेळेस ह्याला बसते, कुठं जाळीला अडकून बसते, त्यावेळेस हा नॉब जो आहे तो साधारणपणे एक इंचभर वर येतो, एक इंचभर साधारणपणे वर येतो. त्यामुळं आपण ओळखायचं की बाबांनो फिल्टर जो आहे तो घाण झाला आहे आणि हँडल आपल्याला फिरवावा लागतो. फक्त एवढंच काम करायचं. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण नॉब बसवून घेतो. नॉब जास्त आवळायचा नाही, नाहीतर काय होतं इथून तुटल्या जातं, तुटल्या गेलं का हा नॉबचा काय सुद्धा उपयोग होत नाही. आणि जी दुसरी साईड आहे आउटलेटच्या साईडची, ती अशा पद्धतीनं ती पण या ठिकाणी बसवून घ्यायची. स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ का बनवतो ह्या, तर कळावं जे बारीक सारीक शेतकरी, आता मोठ्या शेतकऱ्यांचं कसं राहतंय, सँड फिल्टर बसवला त्याच्या पाठीमागं परत सेमी ऑटोमॅटिक किंवा स्क्रीन फिल्टर किंवा डिस्क फिल्टर बसवला तरी अडचण नाही. पण जे बारीक सारीक शेतकरी आहेत, अर्धा एकरावाले, पंधरा गुंठ्यावाले, एक एक एकरावाले, दोन एकरावाले, त्या शेतकऱ्यांना मग मोठा फिल्टर एवढा मोठा टाकून उपयोग नाही ना, कारण का इन्कम तेवढा येत नाही, मग त्याला घालून उपयोग काय एवढा, बरोबर ना. जर चार रुपये जर जास्त आलं तर घालवल्या घालवायला काय अडचण नाही, पण अर्धा आणि पावणे एकराला एवढं, अर्धा आणि पावणे एकरवाल्या शेतकऱ्यांना किती येणार आहे येऊन येऊन, तर त्यांच्यासाठी हा फिल्टर एक नंबर आहे. कुठल्याही कंपनीचा बसवा, परंतु सेमी ऑटोमॅटिक बसवा. आता अशा पद्धतीनं जो नॉब होता आपला तो इकडे बसवला, त्याच्या आउटलेटचा एक युनिट आहे बारकं, ते या ठिकाणी बसवलं आपण अशा पद्धतीनं. आणि डायरेक्ट जी आपली पाईप आहे तर जी आपली पाईप आहे बारकी ती अशा पद्धतीनं एका साईडला आणि जो दुसरी नॉबची साईड आहे त्या साईडला अशा पद्धतीनं बसवून घ्यायची आणि आवळून घ्यायचं.
अशा पद्धतीनं आवळून घ्यायचा. आता या ठिकाणी प्रेशर गेज पण येतं, पण आता ह्या फिल्टरला काय प्रेशर गेज येत नाही. तर हा जो नॉब आहे इथला तो सुद्धा काढून व्यवस्थित आवळून घ्यायचा. आणि इथं प्रेशर गेज जर टाकलं तरी अतिउत्तम, कारण प्रेशर प्रेशर जे आहे ते इथं काउंट होतं बरोबर की किती के जी किती के जी प्रेशर बसतं ते. आणि खाली जो आहे तो आता आपण या ठिकाणी <coughs> सव्वा इंचीचा वाल आहे, अशा पद्धतीचा वाल आहे थ्रेडर ॲडॅप्टरचा सिंगल युनियनचा. तर तो वाल जो आहे तो अशा पद्धतीनं डायरेक्ट आपण या ठिकाणी बसवून घ्यायचा. अशा पद्धतीनं वाल बसवून घेतला. आणि ह्या फिल्टरमधला सगळ्यात शेवट विषय या ठिकाणी अशा पद्धतीनं जो हँडल येतो तो बसवून घ्यायचा.
हां, बोला. हां, बोलत राहा,
अशा पद्धतीनं या ठिकाणी हँडल जो आहे आपला तो बसवून घेतला आणि त्याला एक नट आहे तो थोडा नॉर्मली आवळून घ्यायचा.
बोलत राहा.
हे ऑटो लॉक नट आहे त्यामुळे माघारी काय सटकत नाही, थोडा जरी आवळा तरी अडचण नाही.
बरं, सोडा
तर <clears throat> हा झाला टोटल फिल्टरचा सेटअप आपला.
सोडा सोडा.
इकडून इनलेट आणि इकडून डायरेक्ट आउटलेट असा हा स्टँडिंग ॲव्हिएशनमध्ये अशा पद्धतीनं फिल्टर बसवायचा असतो, जेणेकरून जमिनीपासून साधारणपणे एक दीड फूट तरी हाईट वर पाहिजे.
तुम्हाला जे माहिती ते आणा. सल्फर आणा, सल्फर सल्फर.
कारण का फिल्टर ज्यावेळेस आपल्याला जाळी काढायची आहे त्यावेळेस फिल्टर मग ची जाळी काढताना अडचण येऊ नये, तर अशा पद्धतीनं. आणि साफ करायचं म्हणलं तर एकदम हा वाल चालू केला, हा हँडल फिरवला का एकदम ओके. आता आपण काय करणार आहे, ज्या ठिकाणी फिल्टर बसवणार आहे त्या ठिकाणी आपण बसवून घेणार आहे. आता या ठिकाणी जशी पाईपलाईन इकडल्या साईडला आली तशी इथून मग काय झालंय ह्या साईडला गेले, दाखवा इकडे, हा इकडे गेले. आणि त्यात आता आपण काय करतो, इथनं इकडल्या साईडला गेले ह्या केळीसाठी, मग त्यालाच आपण काय करतोय, जे पॅरलल आहे या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं या ठिकाणी फिल्टर बसवून घेतो. साधारणपणे फिल्टरचे एक चार ते पाच फूट आपल्याला उकरावं लागतं व्यवस्थितरित्या. पाईप बघू शकता तुम्ही,
असं गांडूळ निघते ते.
शेतकऱ्याचं चांगलं लागणार. थोडं खांदलं तरी त्यात गांडूळ निघते.
आणि रान खूप छान आहे इथं, थोडं जरी खणलं तरी बघू शकता तुम्ही. शेतकऱ्याचा खरा मित्र गांडूळ. ह्यासाठी भरपूर लोक भरपूर खर्च करतात तरी त्यांच्या शेतात असं होत नाही. पण इथं न काय करता आमचे मित्र आहेत सुशील भाऊ कोलटकर यांच्या रानात भरपूर प्रमाणात गांडूळ आहेत. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आता पाईपलाईन हुडकलेले आहेत आणि पाईपलाईन गावलेले पण आहे. ज्या ठिकाणी आता आपण फिल्टरचे इन्स्टॉलेशन करणार आहे त्या ठिकाणचा तेवढाच मधला स्पेस जो आहे अशा पद्धतीने आपण कापून घेतला. आता जास्त थोडा कापून घेतला आहे कारण मध्ये थोडा हे राहावा, एवढा स्पेस कापून घेतला साधारणपणे तीन एक फूट. आणि ह्याच्यामध्ये आता आपण काय करणार आहे, एल्बो टाकून वर घेऊन इथं एवढ्याच फिल्टर बसवणार आहे. एवढी जरी हाईट दिली तरी अडचण नाही जमिनीपासून राहतो. ही पाईपलाईन जी सरळ आलेली आहे ती कटच करून काढली ह्याला आपण. डायरेक्ट एल्बो आला, वर गेला, दुसरा एल्बो आला, फिल्टरमध्ये पाणी सगळं हे झालं, तिथून पुढे तिसरा एल्बो आला आणि चौथा फिल्टरमध्ये डायरेक्ट शेताला पाणी. तर अशा पद्धतीनं ही इन्स्टॉलेशनचा विषय राहतो कुठला सेमी ऑटोमॅटिक फिल्टरचा. आता या ठिकाणी काय केलं शेतकरी बांधवांना आपण या ठिकाणी इकडल्या पाईपलाईनला एक एल्बो मधला तुकडा जो आहे आपण तो कटच करून काढला तो, आणि ह्यातला मधला तुकडा कट करून काढला, इथले एल्बो टाकला, इथे एक एल्बो टाकला आणि डायरेक्ट आता आपण इकडे पाईप टाकून घेतला साधारणपणे एकशे बेचाळीस इंच आपल्या रानाच्या हाईटनुसार, म्हणजे उद्या जाळी आपल्याला काढता यावी. आणि त्याच्यानुसार आता आपण काय करतोय एकदम मापानं तर एक्केचाळीस इंचाचा आपण तुकडा आता इथं आम्हाला जेवढं लागतंय तेवढं तुम्ही आता कसं करू शकता की तुमच्या हाईटनुसार तुमच्या मापानुसार तुम्हाला जेवढं लागतंय त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. इथं आता असं असं घेतलंय तर बरोबर लाईन लेवल काढून घ्यायची आणि ओके करून टाकायचा विषय. आता एकदम फायनलचा विषय. आता या ठिकाणी काय करतोय आपण, टोटल चार इंचीमध्ये सगळे अटॅचमेंट केली. फिल्टर फक्त तीन इंचीमध्ये आहे. सेमी ऑटोमॅटिक फिल्टर हा चार इंचीमध्ये भेटत नाही. जो स्क्रीन फिल्टर रेग्युलर राहतो लोखंडीमधला, मग वाय पीसमधला असेल किंवा एल मधला असेल तो भेटतो, पण सेमी ऑटोमॅटिक तीन इंचीपर्यंत जास्तीत जास्त भेटतो. आता आपण काय करतोय त्याला जे आपलं बुश जे आहे रिड्युसर टाकल्यामुळं काय होतंय, रिड्युसर टाकल्यामुळं अंतर वाढतंय, त्यामुळे आपण एकशे दहा बाय नव्वदचं बुश जे आहे डायरेक्ट आता ह्याला आपण काय करतोय अशा पद्धतीनं बसवून घेतोय. डायरेक्ट बसवून घ्यायचं अशा पद्धतीनं बसलं. एल्बो आपण खालचं काय चिटकवलं नाही ते एकदमच आपण काय करणार आहे चारी बाजू त्याला चिटकवून घेणार आहे दोन्हीकडल्या साईडला अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण काय करतोय चिटकून घेतोय.
नेहमी सोल्युशन वापरताना हाय प्रेशर सोल्युशन वापरायचं, म्हणजे काय होतं लिकेजचा चान्सेस लय राहत नाही. अशा पद्धतीनं बुश आपण बसवून घेतला. आता राहिला किती, ह्या दोन्हीचा डिस्टन्स एवढा. आपण एक ही एल्बो चिटकवला नाही याला, नुसतं आपण नॉमिनल मापाचा ठेवलाय. आणि ह्या दोन्हीतला डिस्टन्स किती आहे एवढा, साधारणपणे सव्वीस इंच, सव्वीस इंच टोटली डिस्टन्स आहे डिस्टन्स आहे. आणि त्यातला आपण काय करणार आहे तर <clears throat> जी काय एवढा आहे तेवढाच आपण साधारणपणे साडे चौदा इंच चौदा इंच आपण काढणार आहे. म्हणजे सव्वीस मधनं चौदा गेलं, खाली किती राहिलं बारा इंच. तर सहा सहा इंचाचा आपण दोन तुकडं काढणार आहे. ह्याला काय लय असं ॲक्युरेट एक साईड बसावली परत दुसरी साईड बसावली असं काय विषय गरज नाही. सहा सहा बारा, बारा आणि चौदा सव्वीस इंच बरोबर ॲक्युरेटली माप होते. आणि आपण जे तुकडं काढल्यात सहा सहा इंचाचं अशा पद्धतीनं बसवून घेणार आहे. अशा पद्धतीनं आपण दोन्हीकडल्या साईडला तुकडं जे आहे दोन्ही ते बसवून घेतलं सोल्युशन. आता अशा पद्धतीनं आपण डायरेक्ट जे आहे ते अशा बसवून घेणार आहे. दोन्ही एल्बो आपण काय बसवलं नाहीत, आता डायरेक्ट त्याला बसवून घेणार आहे. डायरेक्ट आता आपण काय करतोय बसवून घेतोय अशा पद्धतीने. आपण खालच्या साईडला काय सोल्युशन लावलं नाही, त्यामुळे आपल्याला एल्बो कसाही वळवता येईल आणि काढता येईल. अशा पद्धतीने काढला आपण. आणि हा दुसरा एल्बो आहे धरावसा, हा दुसरा एल्बो आहे तो पण आता आपण अशा पद्धतीनं बसवून घेणार आहे. म्हणजे दोन्हीकडे साईडला पण आपण अंतर जे आहे ते बरोबर ॲक्युरेटली घेतले, त्यामुळं अंतर कमी पडायचा काय विषय येत नाही. आणि नॉमिनल आपण काय करणार,
सरळ करा.
सरळसाठी सरळ बसवून घेणार अशा पद्धतीने. पण आता हा उलटा झालाय, आपण सरळ बसवणार आहे. नीट बसायला आता फिल्टरचा लास्ट विषय, सोल्युशन लावलं का ह्याचा विषय टोटली संपला. चारी बाजूला सोल्युशन व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक संघ दाबायचा, म्हणजे काय होतं व्यवस्थित बसलं जातं. आता एक बाजू आधी बसवली, एक बाजू नंतर बसवली, अशी बसत नाही, बसायला ताप करते. उलट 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 बा एकदम ॲक्युरेटपणे अशाच पद्धतीने फिल्टर या ठिकाणी बसला. आता विषय काय राहतो की ह्या ठिकाणाहून इनलेट आले इकडून साईडला. आता विषय काय राहतो, अशा पद्धतीने फिल्टर आपला या ठिकाणी स्टे झाला. आता विषय काय राहतो, ह्या ठिकाणाहून पाणी येतं आणि इकडून जातं. ज्या वेळेस पाणी इकडून येईल, फिल्टर आपला चॉकअप होईल, त्यावेळेस हा इथला नॉब जो आहे तो काय होतो, वरती येतो. आणि वरती आल्यानंतर काय होतं, ते आपल्याला इन्फॉर्मेशन देतं की बाबा घाण अडकली. त्यानंतर मग आपल्याला करायचं काय की डायरेक्ट हा वाल चालू करायचा. आता इथं थोडासा बोगदा ठेवायचा हा असा, कारण का उद्या जर जाळी काढायची म्हणलं तर अडचण येत नाही. आणि डायरेक्ट हा जो आहे तो डायरेक्टली वरती खाली वर न्यायचा, परत ना खाली न्यायचा, चालू पाण्याच्या चालू प्रेशरमध्ये, आणि परत ना अजून वर न्यायचा, परत अजून खाली न्यायचा. त्यामुळे होतं काय की जेवढी जी घाण साठलेली आहे जाळीतली डायरेक्टली निघून जाते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुमचं कमी क्षेत्र असेल, एक अर्धा एकर, एक एकर, दोन एकर ते तीन एकरच्या आसपास, आणि कमी एच पीची मोटर असेल, मग ते तीन एच पीची असू द्या, पाच एच पीची असू द्या, साडेसात एच पीची असू द्या, साडेसात एच पीच्या मोटारपर्यंत हा फिल्टर जो आहे तो सपोर्टेबल आहे. तीन इंचीचा बसवायचा त्याला, त्यामुळं काय होतं त्यामध्ये पाणी भरपूर बसलं जातं. जर कमी क्षेत्र असेल, तुम्हाला जर मोठा फिल्टर बसवण्याचं म्हणजे बसवता येत जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं बारका फिल्टर बसवू शकता. फक्त काय करायचं, जर तुमची एक्झिस्टिंग पाईपलाईन जर चार इंची असेल, हा फिल्टर तीन इंचीमध्ये येतो, तर चार तीनचं रिड्यूस कर रिड्यूस करून अशा पद्धतीने या ठिकाणी बसवायचं. नाहीतर तीन इंचीचं खाली जर तुम्ही रिड्यूसर केलं रिड्यूस केलं तर पाण्याचं काय होतं, लॉसिंग होतं. त्यामुळं अशा पद्धतीने बसवा. ही टोटल जे आपला सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे त्याची शेतकरी बांधवांना माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.